हाय फ्रेंड्स, तर माझी सगळी कामं अशी फटाफट आवरली गायांची. बघू शकता शेण पाणी आणि इकडेच स्वयंपाक पण जवळपास होतच आलेला आहे. मस्त अशी थोडी रश्श्याची भाजी करणार आहे मेथीची आणि त्याच्याबरोबर करणार आहे इकडे झटपट अशा बाजरीच्या भाकरी. तर स्वयंपाकाची आणि सगळ्या कामाची इतकी झटपट, कारण की आता नवरात्र आली ना, नवरात्रीचं सगळे कामं घरातले आवरावं लागतात आणि आमची शेतीची कामं पण त्याच वेळेस चालू होतात, त्याच्यामुळे खूप अशी गडबड होते. सकाळीच लवकर उठून आहे ना घरातली कामं सगळे आवरावे लागतात आणि असं थोडाफार वेळ मिळाला तर वेळ काढावाच लागतो. तर घटासाठी कपडे वगैरे धुणं, सगळं घरदार साफसफाई करणं, हे असं काम आमचं चालू असतं. कारण की ह्याच वेळेस शेतीची कामंसुद्धा चालू होतात. काय म्हणतात ना, सुगीचा महिना असतो हा. आणि शेतामध्ये खरंच खूप कामं असतात.
तर इकडे 2-3 दिवस सारखे आम्ही कपडे धुत होतो. तर आता थोडेफार झाले ते.
नमस्कार मैत्रिणींनो, मी वंदना. तर आत्ताच गायांचं शेणपाणी सगळं आवरलं आहे ना, आज जायचं आहे कापसाचे वजन घ्यायला. तर तुम्हाला सुद्धा दाखवतेच, कापूस वेचणी चालू झालेली आहे आणि दाखवते मी तुम्हाला शेतामध्ये जाऊन कसा कापूस निघतोय. तर कापूस घेण्यासाठी ह्या अशा काट्याचा उपयोग करतात तुम्हाला मी. तर कापसाची वजनं घेण्यासाठी हा काटा वापरला जातो. बायका किलोवर कापूस वेचतात, त्याच्यामुळं वजन घेऊनच कोणाचं किती कोणाचं किती होतो बघावं लागतं. तर काही काही बायकांना खरंच खूप हात असतो त्यांचा, 60पर्यंतसुद्धा कापूस वेचतात त्या. तर बघू शकता इकडं असा कापूस निघाला, छान निघाला आहे, पण आता पावसाने थोडी सरकी ओली झाली ना, त्याला ऊन द्यावं लागतं. तर आता आमचे असे पण कामं चालू झाले, त्याच्यामुळे ना घरातले कामं, हे कामं, शेतीचे कामं, सगळ्या कामांचा असा लोड आलेला आहे. तर बिचाऱ्या बायका खरंच भाद्रपद महिन्यातल्या इतक्या उन्हातान्हाच्या कापूस वेचताय, खरंच कीव पण येते त्यांची. तर कापूस वगैरे आणल्यानंतर फोन आला होता की मामाचे ते पित्र झाले ना आता, तर मटण खाण्यासाठी बोलवलेलं होतं. तर आता निघालो आहे तिकडे आणि जवळच आहे, अगदी 5-10 मिनटाच्या अंतरावर फोर व्हीलर गाडीवर जवळच अंतर आहे. तर आता निघलो आहे. आता पित्र झाले ना, मग त्याचे त्याचे जे नवरात्रीपर्यंत खातात मटण ज्या दिवसा असेल त्या दिवशी. तर आता आम्ही निघालो आहे. तिथे भाऊ आणि भाऊजाई पण आलेले होते. तर भाऊजाई अशी साडीचा बिझनेस करते ना, येवला पैठणी साडीचा, तर ती आम्हाला अशा साड्या दाखवत होती. खूप छान छान अशा पैठण्या होत्या.
आणि ती ऑनलाईन बिझनेस करते त्या येवला पैठणीचा. आणि मस्त अशा पैठण्या होत्या आणि रेट पण काही इतके नव्हते, कमी पण करत होती. तर आम्हाला पण सगळ्या साड्या तिने दाखवल्या ती, कारण मालच भरून आलेली होती आणि तिला पण बोलवलं होतं मटण खाण्यासाठी. तर आम्ही सगळ्या अशा मस्त अशा साड्या बघू राहिलो. सुंदर वाटल्या त्यातल्या आम्हाला आवडल्या तर एक एक साडी घेतली. तर बघू शकता इकडं आमची मामी आणि येवला पैठणीचा ज्या आहेत ना त्यांच्यातर्फे ती तो बिझनेस करते. आणि खरंच खूप सुंदर सुंदर अशा साड्या विकतात आणि खूप साड्या पण विकल्या जातात तिच्या. तर आम्ही सगळ्या साड्या आधी बघून घेतल्या आणि मग ज्या वाटल्या त्या आम्ही एक एक साडी घेतली. सुंदर सुंदर कलरच्या होत्या आणि ज्या आपल्याला पाहिजे तशा ती देत होती. आणि अजून जर कलर वेगळे लागत होत असतील तर त्यात पण ती सांगत होती. सुंदर अशा साड्या होत्या आणि घेतल्या. त्याच्यानंतर इकडे चालू सगळ्यांना जेवायला जेवायला बसवलं आणि आता त्यांनी जवळजवळ 3 किलो मटण आणलेलं होतं आणि स्वयंपाक आम्ही याच्या आधीच झालेला होता. भाकरी, मटण, भात वगैरे सगळं झालेलं होतं. आणि जे खात नाही ना त्यांच्यासाठी कढी भात केलेला होता. तर सगळ्यांचे जेवण असे झाले, माणसांचे तर झालेलेच होते. आता आम्ही बायका बसलो शेवट. तर छान अशी भाजी झालेली होती, मस्त स्वयंपाक झालेला होता. तर आता रात्रीचे जवळजवळ 9 वाजले होते, 9 9:30. तर बघू शकता आता व्हिडिओची एंडिंग येतेच करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा.